नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, उद्या 19 डिसेंबर वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे margshirsh amavasya. प्रत्येक महिन्यामध्ये तसं बघायला गेलं तर amavsya तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक amavsya तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आणि amavsya ही वर्षातील शेवटची amavsya असते margshirsh, आणि या दिवशी margshirsh महिन्याची समाप्ती सुद्धा होते. म्हणून धार्मिक दृष्टीने margshirsh amavasya ही अतिशय अत्यंत खूप महत्त्वाची मानली जाते. या margshirsh अमावस्येचा प्रारंभ 19 डिसेंबरला पहाटे 4 वाजून 59 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 20 डिसेंबरला शनिवारी सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार margshirsh amavasya ही 19 डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या वर्षातील शेवटची amavsya आहे आणि येणारं 2026 वर्ष जे आहे तर ते आपल्याला भरभराटीचं जावं, उत्तम आरोग्य लाभावं, त्याचबरोबर आपली भरभराटी व्हावी, आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश मिळावं, म्हणून यासाठी आपल्याला 2025 वर्ष जे आहे तर ते संपत आहे आणि नवीन वर्ष जे आहे तर ते सुरू होत आहे. त्यामुळे येणाऱ्या वर्षामध्ये आपली प्रगती व्हावी, आपल्याला सुख समाधान लाभावं, त्यासाठी आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बरेचसे उपाय मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहे एका व्हिडिओमध्ये. तर आता हा नारळाचा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची डिटेल्समध्ये व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. आता हा व्हिडिओ कसा बघायचा, खाली तुम्हाला जो त्रिकोण दिसतोय ना त्या त्रिकोणवरती क्लिक करायचा आहे, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून सर्वांनी व्हिडिओ नक्की बघा.